10 वर्षांपूर्वी देशात अनेक योजना कार्यान्वित होत्या, पण त्याचा फायदा जनतेला नव्हे तर राजकीय व्यक्तींना होत होता. पण पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली भाजप सरकार आलं आणि योजनेचा रुपयानी रुपया लाभार्थी व्यक्तीला मिळू लागलाय. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे लाडकी बहीण योजना आहे. त्यामुळे 10 वर्षात देशाच्या अर्थव्यवस्थेत आमूलाग्र बदल झालाय, असं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. करवीर तालुक्यातील खुपिरे इथं कुंकुमार्चन कार्यक्रमात ते बोलत होते. करवीर तालुक्यातील खुपिरे इथं dhananjay mahadik युवा मंच आणि शिवसांप्रदाय प्रतिष्ठान यांच्या वतीनं कुंकुमार्चन कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी खासदार dhananjay mahadik प्रमुख उपस्थित होते. युवा मंचचे शहाजी गिरी यांच्या पुढाकारानं झालेल्या कार्यक्रमात 1000 महिलांनी सहभाग घेऊन मंत्रपठण केलं. महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून घरातच पापड, लोणची, कुटीरोद्योग असे छोटे छोटे व्यवसाय सुरू केले तर घराघरात पैसा खेळेल. या व्यवसायासाठी बचत गटातून मोठ्या प्रमाणावर कर्ज उपलब्ध करून दिलं जातं, त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. यावेळी सरदार बंगे, दीपक पाटील, कृष्णा पाटील, दत्तात्रय पाटील यांच्यासह महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते.